कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीड जिल्हा मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीमुळे वादात अडकलाय आणि राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना निमंत्रण देणारा जिल्हा म्हणूनही ओळखला जातोय. पण याच बीड जिल्ह्यासाठी अजित पवारांनी आज महाराष्ट्र विधानसभा सभागृहात मोठी घोषणा केली आहे. विशेष म्हणजे या घोषणेला पार्श्वभूमी अशी की या घोषणेसंदर्भात जी मागणी आहे ती दुसरी तिसरी कुणी नाही तर त्यांचे कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार Bajrang Sonawane यांनी केली होती. तरी आता हे नेमकं प्रकरण काय ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आजच त्याच्याबद्दल बोललेलो आहे. साधारण मी सांगू इच्छितो की जिल्हाधिकारी बीड यांनी याबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. भूसंपादन आणि राज्य केंद्र शासनाच्या विविध मंजुऱ्या याबाबत वेगाने त्या ठिकाणी काम करण्यात येईल. आणि बीडला काही झालं तरी मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही आमच्या उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न, तिथं विमानतळ किमान 3 किलोमीटर लांबीची तरी धावपट्टी असली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करतो, जेणेकरून त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा बीड सारख्या जिल्ह्याला निश्चितपणे होईल.
या व्हिडिओत ऐकल्याप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी बीडच्या विकासाच्या दृष्टीनं विमानतळासंदर्भात एक मोठी घोषणा केली आहे. विशेष म्हणजे अजित पवारांनी पालकमंत्री म्हणून घेतलेल्या पहिल्या DPDCच्या बैठकीत खुद्द खासदार Bajrang Sonawane यांनी याबाबत मागणी केली होती आणि त्या दृष्टीनंच आता पावलं टाकण्यास सुरुवात झाली आहे. बीड विमानतळासंदर्भात बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य शासनाला प्रस्ताव पाठवलाय आणि भूसंपादनाची प्रक्रिया आणि राज्यासह केंद्र सरकारची मंजुरी याबाबत कामं वेगानं सुरू असल्याचं सुद्धा अजित पवारांनी आज सभागृहात स्पष्ट केलंय. याशिवाय काहीही झालं तरी बीडमध्ये किमान 3 किलोमीटर लांबीची धावपट्टी झालीच पाहिजे असंही अजित पवारांनी आज बोलून दाखवलंय. तरी अजितदादांनी विमानतळाची घोषणा केल्यानंतर परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री Dhananjay Munde यांनी त्यांचे आभार मानलेत. याविषयी बोलताना जिल्हा प्रशासनानं प्रस्ताव सादर केल्यामुळं या प्रकल्पाला गती मिळेल असं सुद्धा मुंडेंनी म्हटलंय. तरी मुंडेंनी फेसबुक पोस्ट केली आहे, त्यात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी आज विधिमंडळात बीड जिल्ह्यात सुसज्ज विमानतळ उभारण्याची अधिकृत घोषणा केली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल दादांचे आणि राज्य सरकारचे मनःपूर्वक आभार. बीड जिल्ह्यातील जनतेचे बहुप्रतीक्षित स्वप्न मूर्त स्वरूपात साकार होणार आहे. जिल्हा प्रशासनानं विमानतळ उभारणीचा परिपूर्ण प्रस्ताव संबंधित यंत्रणांकडे सादर केला होता, त्यामुळे या प्रकल्पाला आता गती मिळेल. रेल्वेप्रमाणेच विमानसेवेचे स्वप्न साकार होणार आहे आणि या ऐतिहासिक निर्णयामागे वेळोवेळी मागणी करणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचे योगदान निश्चितच उल्लेखनीय आहे. हा विकास प्रकल्प बीडच्या भविष्याची नवी दिशा ठरू शकेल. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचा विकास वेगाने साधला जाईल असा विश्वास वाटतो.
असं धनंजय मुंडेंनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. तरी आता अजितदादांनी केलेल्या घोषणेविषयी खासदार बजरंग बाप्पा सोनावणेंची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.